नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक 29 सितंबर 2025 रोजी बुलढाणा तालुका शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केली अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतजमिनीची पाहणी, पंचनामाचे चावडी वाचन करून घेण्याचे शेतकऱ्यांना केले आवाहन. राज्यात अतिवृष्टीमुळे 70 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचे नुकसान झाले आहे. दिवाळीपूर्वी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत, असे केंद्रीय प्रतापराव जाधव यांनी सांगितले. बुलढाणा आणि मोताळा तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी तुंबून शेतमालाचे नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या आपत्तीला शेतकऱ्यांनी हिमतीने सामोरे गेले पाहिजे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासंदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देशित केले आहे. शेतकऱ्यांनी गावाचे तलाठी, कृषी सहाय्यक यांच्या समन्वय साधून योग्य पद्धतीने नुकसानीची पंचनामे करून घ्यावेत. झालेल्या पंचनाम्याचे चावडी वाचन करून घ्यावे, जेणेकरून कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहणार नाही, असे आवाहन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधताना केले. आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलडाणा तालुक्यातील गिरडा, मोताळा तालुक्यातील नळकुंड उबाळखेड येथे झालेल्या नुकसानीची पाहणी बांधावर जाऊन केली. त्यावेळी त्यांच्यासोबत आमदार संजय गायकवाड, जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, तालुका प्रमुख धनंजय बारोटे, मोताळा प्रमुख रामदास चौथनकर, महिला आघाडीच्या अनुजा ताई सावळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
आणखी काय सुविधा द्यायला पाहिजे त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला, बरोबर आहे ना? हां. आता याच्यातून जर कोणी सुटला, आता हे पंचनामे करून घ्यायची जबाबदारी जशी या तीन लोकांची आहे तशी आपली. सर्व अतिवृष्टी ज्या ज्या भागामध्ये झाली, ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपल्यासाठी जे महत्त्वाचे तीन लोक आहेत, एक म्हणजे गावचा पटवारी, दुसरा गावचा कृषी सहाय्यक, तिसरा ग्रामसेवक, हे तीन लोकच आपल्या शेतीचे, घराचे पंचनामे करणार आहेत, विहिरीचे, सगळ्या नुकसानीचे. आणि हे जे पंचनाम्यामध्ये लिहिल्या जाईल यांच्या पंचनाम्यामध्ये, त्याच्यातूनच तुम्हाला मदत मिळणार आहे. यांच्या पंचनाम्यातून जर एखादा शेतकरी सुटला तर त्याला कोणीही मदत देऊ शकत नाही. म्हणून गावकऱ्यांना माझी विनंती आहे की या तिन्ही लोकांना मदत करा, सहकार्य करा, त्यांच्याकडून योग्य ते सगळे पंचनामे करून घ्या, त्या पंचनाम्याचं चावडी वाचन करा, एक प्रत ग्रामपंचायतला लावा आणि कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची गावातले जे काही सुशिक्षित शेतकरी आहेत किंवा गावातले कार्यकर्ते असतात यांनी ती काळजी घ्यावी, अशा प्रकारचं मी त्यांना आवाहन करतो. आणि ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांनासुद्धा कुठल्याही शेतकऱ्याची तक्रार येणार नाही याची त्यांनी काटेकोरपणानं काळजी घ्यावी असं त्यांनासुद्धा मी या ठिकाणी निर्देश देतो. ना ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो आहे, अगदी ढगफुटी सदृश पाऊस त्या ठिकाणी पडतो आहे. थोड्या वेळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत आहेत, जमिनी लोकांच्या खरडून जात आहेत, पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे, गावामध्ये घरांचंसुद्धा नुकसान या जोराच्या पावसामुळे त्या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 70 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमिनीचं नुकसान झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 71 मंडळं हे आतापर्यंत अतिवृष्टीमध्ये आलेले आहेत, पण अजूनही पावसाचं काही थांबलेलं नाही. कुठल्या ना कुठल्या भागामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडणं सुरूच आहे. त्यांचे सगळे पंचनामा करण्याचे आदेश सगळ्यांना दिलेले आहेत. खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा पंचनामा करा, पिकाचे नुकसान झालं असेल त्याचा वेगळा, विहिरी खचून गेल्या असतील त्याच्यावर तुम्ही नोंदी करून घ्या, सौर पंप खराब झालेले असतील त्याच्यासुद्धा नोंदी घ्या, कुठे इलेक्ट्रिकचे पोल पडले असतील, कुठं रस्ते खराब गेले असतील ते जिल्हा परिषद PWDला सांगून त्यांच्या दुरुस्तीसाठी सुद्धा वेगळा फंड त्या ठिकाणी मिळणारच आहे. तर तो दरवर्षी आपल्याला फ्लडचा निधी, फ्लड डॅमेजचा निधी मिळतच असतो. म्हणजे सगळं सरकार मदत करायला तयार आहे. आणि आपल्या कृषी मंत्र्यांनीसुद्धा त्या दिवशी सांगितलं की सरकारचा दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला मदत देण्यासाठी युद्ध पातळीवर सगळे सर्वेक्षणाचे कामं असतील, पंचनाम्याचे कामं असतील, हे करणं सुरू आहे. हे सगळे पंचनामे जिल्हा स्तरावरून ज्यावेळेस राज्यस्तरावर जातील त्याचा सगळा आढावा घेऊन दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे.